चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत दोन वांग्याची सुकी भाजी. त्यासाठी घेतलं मी दोन टमाटे, कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता. तर इकडं आपला भात चालू आहे. हे बघा होत आलाय. हे बघा कढई गरम झाली. आता टाकत आहे मी तेल. तेल गरम झालं आहे. एक अर्धा चम्मच जिरे. जिरे तडतडले. आता टाकत आहोत आपण एक कांदा. त्यासोबतच टाकत आहोत कढीपत्ता आणि लसूण. कांदा लाल झालाय. आता टाकत आहोत थोडं टमाटा. एक चम्मच मीठ. आता टाकत आहोत कोथिंबीर, हिंग. आता याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत आपण. हळद, घरचं काळा तिखट, लाल तिखट, तेही एक चम्मच, कांदा लसूण मसाला तेही एक चम्मच, धना पावडर तेही एक चम्मच. आता टाकतात बारीक चिरलेलं वांग. आता टाकत आहोत आपण शेंगदाण्याचा कूट दोन चम्मच. छानसं मिक्स करून झालं. आता टाकत आहोत आपण पाणी.
आता याला दहा मिनटं आपण स्लो गॅसवर ठेवणार आहोत. थोडंसं मीठ अगोदर टाकलं थोडं, त्यामुळे आता थोडंसं टाक. आता याला एक दहा ते पंधरा मिनटं आपण एकदम स्लो गॅसवरती झाकून ठेवणार आहोत. छान रबरबीत अशी आपली भाजी रेडी होईल. हे बघा, आपली भाजी झाली रेडी. थोडीशी कोथिंबीर. हे बघा, ताट रेडी करत आहे मी. हे बघा, वांग्याची भाजी, ज्वारीची भाकर, भात आणि फरसाण. हे बघा, अशा पद्धतीने भाजी आपली रेडी झालेली आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.